मुंबई विमानतळ बॉम्बनं उडवून देण्याची धमकी आली आहे. विमानतळ पोलिसांना या संदर्भात धमकीचा ईमेल आलेला आहे. ताज हॉटेलही बॉम्बनं उडवण्याची धमकी आल्याचं कळत आहे. या धमकीनंतर पोलीस यंत्रणा अलर्ट झालेली आहे. अज्ञाताविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, मुंबई विमानतळ बॉम्बनं उडवून देण्याची धमकी आलेली आहे. विमानतळ पोलिसांना धमकीचा ईमेल प्राप्त झालेला आहे. ताज हॉटेलही बॉम्बनं उडवून देऊ अशी देखील धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर मुंबई पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आलेली आहे आणि अज्ञाताविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. तर भारत पाकिस्तान तणाव वाढत असतानाच आता एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे मुंबई विमानतळ बॉम्बनं उडवून देण्याची धमकी समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज, मुंबई विमानतळ बॉम्बनं उडवून देण्याची धमकी आलेली आहे, काय या संदर्भातील अधिकचे तपशील आहेत?
अगदी बरोबर आहे. काल रात्रीच्या सुमारास एक मेल आलेला आहे जो मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ जे सहार पोलीस स्टेशन आहे त्यांना ती माहिती मिळालेली होती आणि त्यावरून मुंबई विमानतळ आणि मुंबईतलं ताज हॉटेल जे आहे ते उडवून देण्याची ही धमकी आलेली आहे. अनोळखी मेल आहे हा ज्यांनी पाठवलेला आहे तो, आणि त्या संदर्भात आता पोलीस सुद्धा अलर्ट झालेले आहेत या संदर्भात आणि हा मेल नेमका कुठून आलेला आहे याची चौकशी सुद्धा सुरू आहे. परंतु विमानतळ असेल, ताज हॉटेल असेल, या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी सगळी चेकिंग सुद्धा करण्यात आलेली आहे, परंतु असं काही झालेलं नाहीये. याच मेलमध्ये संसदेतील जो हल्ला झाला होता संसदेवर, त्यात जो अफजल गुरु होता त्याला जी शिक्षा झालेली आहे फाशीची ती अन्यायकारक असल्याचा या मेलमध्ये त्यांनी दावा केलेला आहे आणि त्यावरूनच आता पोलीस हा मेल कुणी पाठवलेला आहे याची माहिती घेत आहेत आणि पोलिसांनी लवकरच आरोपीला अटक करू असं सुद्धा सांगितलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.